तिच्या शेवटच्या शब्दांनी माझ्या मनात मधुर कल्पना तरंग निर्माण व्हायला हवे होते. मी हस्तिनापूरचा राजा झालो होतो. सुंदरातली सुंदर राजकन्या हवी, अप्सरेला लाजवील अशी राजकन्या हवी म्हणून मी हट्ट धरला तरी तो पुरविला जाई हे उघड होते. जीवनाच्या प्रवासात आपली सहचारिणी होणारी ही त्रैलोक्यसुंदरी कुठे असेल? ती यावेळी काय करीत असेल? आमच्या जीवनाचे ओघ एखाद्या अकल्पित काव्यमय पद्धतीने एकत्रित होतील की स्वयंवरासारख्या राजकुलाला शोभणाऱ्या रीतीने आपण प्रीतीच्या राज्यात प्रवेश करू? या आणि अशा अनेक यौवन सुलभ आणि कल्पनारम्य प्रश्नांनी माझ्या मनाला गुदगुल्या करायला हव्या होत्या. पण मी विचार करीत राहिलो तो आईचा. बाबांच्या आजारात शेवटी शेवटी तिच्याकडे पाहणे मला मोठे कठीण वाटे. तिच्या डोळ्यात दाटलेले दुःख पाहवत नसे मला. बलिदानाच्या वेदीपाशी उभ्या असलेल्या मुक्या प्राण्यासारखी तिची मुद्रा वाटे. बाबांच्या मृत्यूने ती हाय खाईल आणि त्याच्या पाठोपाठ मला सोडून जाईल या कल्पनेनेच अनेकदा मला अत्यंत अस्वस्थ करून सोडले होते. पण जे प्रत्यक्ष घडले ते माझ्या कल्पनेपेक्षा अगदी निराळे. पहिले काही दिवस ती दुःखी दिसली, पण किती लवकर राजमाता म्हणून तिने घराची बाहेरची सारी सूत्रे आपल्या हाती घेतली. प्रत्येक गोष्टीत ती मोठ्या उत्साहाने लक्ष घालू लागली. तिच्या मुद्रेवरील वार्धक्याची छाया सायंकालीन छायांची आठवण करून देईनाशी झाली. तिच्या हालचालीत चप्पळपणा आला. ती जीवनरसाची गोडी नव्याने चाखत आहे असे वाटू लागले. माझ्या उदास वृत्तीच्या पार्श्वभूमीवर तिच्या उत्साही मूर्तीचे चित्र अधिकच उठून दिसे. निदान मला तरी कृष्ण मेघामालेतून वीज चमकावीत असे. ज्याचे यौवन पुष्प नुकतेच उमलू लागले होते तो ययाति म्हाताऱ्यासारखा निष्क्रिय आणि नीरस झाला होता आणि जिचे जीवनपुष्प कोमेजू लागले होते ती त्याची आई एखाद्या तरुणीप्रमाणे प्रत्येक गोष्टीत मनपूर्वक रस घेत होती. नव्या नव्या स्वप्नात आणि संकल्पनात गढून जात होती. तिचे सुख बाबांवर सर्वस्वी अवलंबून आहे ही माझी कल्पना किती निराधार होती. या जगात जो तो आपापल्याकरिता जगतो हेच खरे. वृक्षवेलींची मुळे जशी जवळच्या ओलाव्याकडे वळतात तशी माणसेही सुखासाठी निकटच्या लोकांचा आधार शोधतात. याला जग कधी प्रेम म्हणते, कधी प्रीती म्हणते, कधी मैत्री म्हणते, पण खरोखरच ते आत्मप्रेमच असते. एका बाजूचा ओलावा नाहीसा झाला तर वृक्षवेली सुकून जात नाहीत. त्यांची मुळे दुसऱ्या बाजूला कुठे ओलावा आहे, मग तो जवळ असो नाही तर दूर असो, हे पाहू लागतात. तो शोधून ती टवटवीत राहतात.